आमचं हे बचत गट 15 वर्षापूर्वी चालू झालं. इथले नगरसेवक शिवरामभाऊ मेंगडे आणि शशिकलाताई मेंगडे यांच्याकडे इथल्या महिला सगळ्या बचत गटातल्या जाऊन आम्हाला काहीतरी उद्योग, तर त्यांनी आमच्यासाठी हे संकल्प बचत नॅक सेंटर चालू करून दिलं. सर्व प्रकारचं त्यावेळेला त्यांनी आम्हाला सहाय्य केलं आणि वेळोवेळी त्यांचं आम्हाला मार्गदर्शन होऊन आम्ही या व्यवसायात पुढे गेलो आहे. याच्यातून आम्हाला महिलांची घरं झाली, कुणाला कर्ज पाहिजे असेल तर कर्ज मिळालं. परत शिक्षणासाठी या इथे आम्ही काम करून आमच्या मुलांना शिक्षणासाठी फायदा झाला. मदत करतच आहे, महिलांना कर्ज देते, परत मोफत धान्य मिळते सर्वांना. तर अजून आपले पंतप्रधान modi झाले, मुरली अण्णा मोहोळ, आम्ही यांना निवडून दिल्यानंतर तर ते आम्हाला सहाय्य करणारच आहेत.
modi सरकारांमुळे खूप काही मदत झाल्यामुळे यावर्षी आम्हाला modi सरकारच हवेत आणि modi सरकारच येणार आहेत. आणि त्यासाठी आम्ही मुरली अण्णा मोहोळ यांना प्रचंड बहुमताने आम्ही विजय करणार आहात.
त्यासाठी आम्ही मुरली अण्णा मोहोळ हे आमचे उमेदवार आहेत, त्यांना आम्ही हात.